मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवे मूग टाकून तर पहा अतिशय प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक अशी रेसिपी तयार होतीये. नमस्कार, मी नेशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण या पौष्टिक अशा प्रोटीनयुक्त रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सर्वप्रथम आपल्याला इथे एक वाटी भिजवलेले मूग घ्यायचे आहेत. तर पहा एक वाटी मी हिरवे मूग भिजवून घेतले होते. त्यानंतर याला थोडेसे मोडसुद्धा आलेले आहेत. तुम्ही मोड आलेले मूग घेऊ शकता किंवा फक्त भिजवलेले मूगसुद्धा वापरू शकता. आता हे मूग आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. सोबतच यामध्ये आपल्याला अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि इथे आपल्याला घालायचे तीन चमचे तांदळाचे पीठ. त्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि याला झाकण लावून आपण हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेऊयात. तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी रवासुद्धा वापरू शकता. चला आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. पहा या ठिकाणी मी हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. या स्वरूपाचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. पहा याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा स्वरूपाची असायला हवी आहे. आता लगेचच हे मिश्रण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊयात आणि इथे तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशा स्वरूपाची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला पाणी वगैरे वापरायचं नाही. चला आता याचं काय बनवायचं ते पाहूया. तर बघा इकडे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला ना की यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि सुती कपड्याने तवा पुसून घ्यायचा. यामुळे काय होतं, आपल्या तव्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं आणि आपला पदार्थ आहे ना तो तव्याला पॅनला अजिबातच चिटकत नाही. आता यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं मुगाचं मिश्रण यावरती पळीभर सोडायचं आणि हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. पहा एकसारखी अशी पळी गरगर आपल्याला फिरवायची आहे आणि याचा डोसा बनवून घ्यायचा आहे. आपण इथे बनवतोय मुगाच्या डाळीचे प्रोटीनयुक्त पौष्टिक असे डोसे. अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होतात आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा हे डोसे खूपच फायदेशीर आहेत. पहा इथे आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. वरची बाजू छान अशी कोरडी झाली की वरच्या बाजूने तेल सोडायचं आहे. आता आपण ना यामध्ये मिरचीचा वापर केलेला नव्हता, त्यामुळे वरून थोडीशी लाल तिखट घालायचं आहे. वाटण बनवताना तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता, परंतु तुम्हाला जर लहान मुलांसाठी हे डोसे बनवायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही मिरची न टाकता प्लेन डोसे बनवू शकता आणि मोठ्यांना खाण्यासाठी असं वरून लाल तिखट भुरभुरू शकता. सोबतच यावरून आपण बारीक चिरलेला कांदासुद्धा घालूयात. आवडीनुसार आणखीन भाज्या ॲड करू शकता, म्हणजेच आपला मस्त असा मसाला मुगाचा डोसा तयार होईल, जो की चवीला सुद्धा खूप मस्त लागेल.
आता पहा, एक दोन ते तीन मिनिटानंतर आपण हा डोसा याच्या कडाखालच्या अशा मोकळा करून घेऊया. पाहू शकता जरासुद्धा डोसा आपला तव्याला चिटकत नाही, अगदी सहजच असा निघाला जातोय. पहा, याला जाळीसुद्धा अगदी मस्त अशी आलेली आहे. बघा, अगदी मस्त असा आपला हा डोसा भाजलेला आहे. बघा, याला कलरसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. चवीला तर हे डोसे खूप मस्त लागतात, अगदी पौष्टिक आहे, कमीत कमी वेळामध्ये तयार होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुगामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात, जे की आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. सोबतच यामध्ये फायबरसुद्धा असतं, ज्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते. वजन कमी करण्याचा विचारत असाल ना तर ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून पहा. आता याच पद्धतीने पहा, मी तुम्हाला इथे आणखीन एक डोसा बनवून दाखवते. तर लहान मुलांना देण्यासाठी तुम्ही असे प्लेन डोसे बनवून घेऊ शकता. पहा, दुसरा डोसासुद्धा मी तव्यावरती पसरवून घेतलेला आहे. हा डोसासुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तर हे पौष्टिक असे डोसे तुम्ही लहान मुलांना नाश्त्यासाठी देऊ शकता किंवा मग त्यांना टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. पौष्टिक आहे, सोबतच अगदी झटपट असे तयार होतात. पहा, डोशाच्या वरची बाजू छान कोरडी झालेली आहे आणि डोसा आपण दोन तीन मिनटं छान मध्यम गॅसवरती भाजून घेऊया. बघू शकता डोस्याला जाळीसुद्धा अगदी मस्त आलेली आहे आणि रंगसुद्धा पहा किती अप्रतिम असा आलेला आहे. छान असा आपण डोसा भाजून घेऊया. मस्त असा इथे आपला डोसा भाजून झालेला आहे. आता ना मी तुम्हाला दोन प्रकारचे डोसे बनवून दाखवले ना, एक मसाला डोसा बनवला आणि एक प्लेन डोसा बनवला आणि हा तिसरा बनवून दाखवते. बघा, अगदी पातळ असा आपल्याला हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला स्पॉन्जी डोसे मऊ लुसलुशीत हवे असतील तर डोसा पसरवताना जाडसर पसरवून घ्यायचा, म्हणजे डोसे छान स्पॉन्जी होतात आणि छान कुरकुरीत हवा असेल ना, अगदी पातळसर असा हा डोसा पसरवून घ्यायचा, ज्यामुळे डोसा अगदी पेपरसारखा कुरकुरीत होतो. पहा, हा तिसरा प्रकार मी अगदी कुरकुरीत असा डोसा बनवून घेतलेला आहे. इथे पहा, आपले तीनही डोसे छान असे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही यामधला कोणताही प्रकार आवडीनुसार बनवू शकता. मसाला डोसा बनवू शकता, अगदी कुरकुरीत असा डोसा बनवू शकता किंवा प्लेन डोसेसुद्धा बनवू शकता. हा डोसा पहा किती छान अगदी कुरकुरीत झालेला आहे. याला रंगसुद्धा छान अप्रतिम आलेला आहे. लहान मुले तर अगदी तुटूनच पडतील इतके भन्नाट असे हे डोसे लागतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे डोसे एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जिथे तुम्ही कमेंट कराल ना त्याच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून हाईपचे पॉईंट्स नक्की द्या. हे डोसे पहा तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा तुमच्या आवडीच्या इतर कोणत्याही चटणीसोबत हे डोसे खाऊ शकता. पहा डोसे किती छान मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्ज असे झालेले आहेत आणि हा मसाला डोसा तर चवीला तर अगदीच अप्रतिम असा लागतो.
तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला भेटूया एका नवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला मग मंडळी, बाय बाय.